कळंब नगरपालिका निवडणूक अंतिम चित्र स्पष्ट. नगराध्यक्षपदासाठी ६ तर नगरसेवक पदासाठी ६७ उमेदवार रिंगणात. कळंब नगरपालिका निवडणुकीच्या अंतिम लढतीचं चित्र शुक्रवारी अखेर स्पष्ट झाले आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक नाट्यमय घडामोडींनंतर आता नगराध्यक्षपदासाठी ६ उमेदवार तर 10 प्रभागातील 20 नगरसेवक पदाच्या जागांसाठी ६७ उमेदवार निवडणूक रिंगणात उभे ठाकले आहेत. विशेष म्हणजे या निवडणुकीत राज्याच्या राजकारणापेक्षा वेगळी समीकरणे जुळून आल्याने ही निवडणूक अत्यंत लक्षवेधी ठरणार आहे. राजकीय समीकरणांचा अनपेक्षित धक्का. कळंबच्या या निवडणुकीत मतदारांना राजकीय आघाड्यांचा एक वेगळाच प्रयोग पाहायला मिळणार आहे. महायुती येथे शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकत्र लढत आहेत. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस यांची युती आहे. तिसरी आघाडी. सर्वात मोठा राजकीय धक्का म्हणजे राज्यात एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट स्थानिक पातळीवर एकत्र आले आहेत. त्यांनी स्वतंत्र तिसरी आघाडी उभी केली आहे. नगराध्यक्षपदासाठी हाय व्होल्टेज लढत. नगराध्यक्षपदासाठी प्रमुख 3 आघाड्या आणि अपक्ष यांच्यात सामना रंगणार आहे. महायुती उमेदवार कापसे राणी उर्फ शिवाजी सुनंदा, राष्ट्रवादी आघाडी उमेदवार भवर मीनाक्षी श्रीधर, महाविकास आघाडी उमेदवार मुंदडा रश्मी संजय. याशिवाय 3 अपक्ष उमेदवार देखील नशीब आजमावत आहेत.
शहरातील 10 प्रभागांपैकी 4 जागांवर केवळ 2च उमेदवार असल्याने तिथे थेट युतीविरुद्ध आघाडी अशी लढत होईल. 9 जागांवर तिरंगी तर उर्वरित ठिकाणी बहुरंगी लढती होतील. सर्वात कमी उमेदवार. प्रभाग क्रमांक 5 येथे 2 जागांसाठी फक्त 4 उमेदवार आहेत. सर्वात जास्त उमेदवार. प्रभाग क्रमांक 8 येथे 2 जागांसाठी तब्बल 10 उमेदवार रिंगणात आहेत. 21,000 मतदारांच्या हातात चावी. चित्र स्पष्ट झाल्याने आता उमेदवारांच्या प्रचाराने जोर पकडला असून कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. आता केवळ 13 अपक्ष उमेदवार रिंगणात असून ते कोणाला पाठिंबा देतात यावरही काही समीकरणे अवलंबून असतील. शहराचे आणि उमेदवारांचे भवितव्य आता 21,000 मतदारांच्या हातात असणार आहे. Bureau report, MD live Marathi.